C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शरदचंद्र चे विशेष वार्षिक शिबिर यशस्वीरित्या संपन्न. नायगाव, बावीस जानेवारी. शरदचंद्र कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं विशेष वार्षिक शिबिर मौजे परडवाडी येथे संपन्न झाले. या सात दिवसीय शिबिराचा प्रारंभ दिनांक सोळा जानेवारी रोजी कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक एम एस कदम व डॉक्टर प्रशांत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. या संपूर्ण शिबिराचा कार्यभार डॉक्टर गो रा परडे कौटकर साहेब यांनी जबाबदारीने पार पाडला. या शिबिरात ग्राम स्वच्छता अभियान, वनराई बंधारे, डिजिटल साक्षरता, अंधश्रद्धा निर्मूलन, पेपर बॅग्स निर्मितीसारखे उपक्रम राबविण्यात आले. या शिबिरादरम्यान प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे, प्राध्यापक अशोक कुमनाळे, डॉक्टर बलभीम वाघमारे यांच्या व्याख्यानाने स्वयंसेवकांना वैचारिक मेजवानीचा आनंद घेता आला. समारोप प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शंकर गड्डमवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक कुमनाळे यांनी केले. Doctor P D Kulkarni, doctor सौ एस एस शिंदे, डॉक्टर सिद्दीकी, प्राध्यापक doctor Sainath Waghmare, doctor B R Kokulwar, प्राध्यापक एम एम शिंदे, प्राध्यापक बालाजी गायकवाड, प्राध्यापक हनुमंत हांडे, प्राध्यापक डॉक्टर एन पी सानप, परडवाडीचे सरपंच सौ संगीता परडे, नोडल ऑफिसर प्राध्यापक एस आर यादव, विद्यार्थी प्रतिनिधी संकेत परडे, ग्रामसेवक आगलावे साहेब. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर गो रा परडे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.